नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील स्मृतिशेष सागरबाई केरबा गायकवाड यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त अभिवादन व साहित्यिक प्राध्यापक गौतम गायकवाड लिखित साहित्यातील स्त्रीरत्ने या ग्रंथाच्या प्रकाशन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन नुकतेच गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लातूर येथील कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब ठोंबरे यांची उपस्थिती होती. तर ग्रंथ विमोचन ज्येष्ठ विचारवंत व सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक अर्जुन जाधव लातूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ साहित्यिक विश्वंभर वराड गुरुजी अंबाजोगाई, साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर साद सोनसळे सोनपेठ, साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर दिलीप सावंत नांदेड, साहित्यिक विद्याधर पांडे अंबाजोगाई, साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर बालाजी रुद्देवाड अंबाजोगाई, साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर मना गायकवाड धाराशिव, लेखक प्राध्यापक गौतम गायकवाड यांची विचारमंचावर उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी अधिक माहिती दिली.
मी फार मातीतून आणि धुळीतून आलेला माणूस आहे. आलो पण मी मातीची माणसाची जाण कधी विसरली नाही. एकीकडे जग आणि एकीकडे आई, पारड्यामध्ये जर आपण तोललं तर ते आईचं पारडं प्रामुख्याने जड होतं असं म्हणतात. कारण जगामध्ये स्वामी विवेकानंदांना असं म्हटलंय की पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये पत्नी ही प्रमुख असते तिथली आणि भारतीय देशामधले आई इथली प्रमुख असते. म्हणजे एकूणच मानवी जीवनामध्ये स्त्री ही प्रमुख असते आणि या स्त्रियांबद्दल सर्व जगातले असणारे जेवढे काही गुन्हे माफ होतील ते सर्व गुन्हे प्रामुख्याने आईच्या मायालयामध्ये माफ केले जातात.
प्रारंभी तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस तसेच स्मृतिशेष सागरबाई केरबा गायकवाड यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त उपस्थित मान्यवर आणि गायकवाड परिवार नातेवाईक यांच्याकडून पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बुद्ध प्रबुद्ध पूजा अभिवादनानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी लेखक प्राध्यापक गौतम गायकवाड लिखित साहित्यातील स्त्रीरत्ने या ग्रंथाचे विमोचन केले.
या आंबेजोगाईसारख्या या शिक्षण क्षेत्रातल्या या गावामध्ये ते नोकरी लागले आणि त्यांना एक वातावरण मिळालं. हे चांगल्या गावामध्ये, एक सुसंस्कृत गावामध्ये त्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्यामुळे त्यांची घडण झाली. तर प्राध्यापक गौतम गायकवाड सरांनी आत्तापर्यंत 22-23 पुस्तकं त्यांनी लिहिले. त्यांचे पुस्तकं लिहिण्याचा पाठीमागचा दृष्टिकोन जर आपण पाहिला, कुठलाही विचार आपल्याला तसं लिहिता येत नाही, मांडता येत नाही. प्राध्यापक गौतम गायकवाड सरांनी जे काही साहित्य निर्माण केलेलं आहे तर त्यांचं ते ते जगलेलं आहे.
प्राध्यापक डॉक्टर साद सोनसळे यांनी आई हे निसर्गाला पडलेलं सुंदर स्वप्न आहे असे उद्गार विचारही मांडले. तर प्राध्यापक डॉक्टर दिलीप सावंत यांनी प्राध्यापक गायकवाड यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आई ज्या आहेत, स्मृतिशेष सागराबाई केरबा गायकवाड यांच्या स्मृतीप्रित्यर्थ मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आईंनी दिलेले संस्कार जे असतात त्या संस्कारामुळे माणसं मोठे होतात. प्राध्यापक गौतम गायकवाड असं एक व्यक्तिमत्व आहे अंबाजोगाईतलं की ज्यांची 22-23 पुस्तकं प्रकाशित झालीत, पण मी त्यांचा एक नम्र वाचक आहे. त्यांच्या जवळजवळ 20 पुस्तकांचं वाचन मी केलेलं आहे. त्यामुळं गौतम गायकवाड वाङ्मयामधून कसे आहेत या ठिकाणी अनेकांनी सांगितलं. आई ही तशी जगप्रसिद्ध असते. मॅक्झिम गॉर्कीची आई ही कादंबरी मी वाचली.
या कार्यक्रमात विद्याधर पांडे यांनी स्वरचित कविता सादर केल्या.
मी आई असतो तर यातना संग दिली असती मायेची सावली. मी आई असतो तर यातना संग दिली असती मायेची सावली. जीवनाच्या चित्रात रेखाटताना रंग सुवर्ण रेषांनी उजळली असती अधीर पती माऊली. जीवनाच्या चित्रात रेखाटताना रंग सुवर्ण रेषांनी उजळली असती अधीर पती माऊली. यातनामय सुखद बाळांकाळात ती नसती रमली. पतीसाठी तळमळली असती काया पावलो पावली. सात संगतीत जगता जगता उपेक्षित बापाच्या येनाची मती लेकरांना असती सांगितली.
यावेळी प्राध्यापक बालाजी रुद्देवाड यांनीही समायोचित मनोगत व्यक्त केले.
जे काही मी ग्रंथ लिहिले त्या एका ग्रंथाची नोंद खऱ्या अर्थानं मला मोठं करण्याचं आणि आई खऱ्या अर्थानं समाजासमोर आणण्याचं कार्य गौतम गायकवाड सरांनी केलेलं आहे. खरं तर हा मोठा चिंतनाचाच विषय आहे. आई हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा आस्थेचा विषय आहे. आईवर खऱ्या अर्थानं कोणी कितीही लिहिलं तर आपण फार कमी पडतो या विषयावर लिहिण्याच्या संदर्भामध्ये. आणि मग लिहिता लिहिता आमची चर्चा व्हायची, सर मी हे लिहिलं आहे ते लिहिलं आहे. माझी आई ज्यावेळेस वारली त्यावेळेस बेभानपणे मग काय आता आईचं दुःख काय, काय झेलावं आणि काय पेलावं, जसं आहे तसंच मी लिहित गेलो.
कार्यक्रमात खोलेश्वर महाविद्यालयाच्या वतीने अप्पाराव यादव, डॉक्टर दिगंबर मुडेगावकर, प्राध्यापक पोखरकर, डॉक्टर दीपक फुलारी, डॉक्टर देवीदास खोडेवाड, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर मुकुंदराज पंके, आचार्य दादा प्राचार्य किसनराव पवार, विद्याधर पंडित, नातेवाईक, मित्रपरिवार यांच्याकडून प्राध्यापक गौतम गायकवाड यांचा हृदय सत्कार करण्यात आला.
नाही, मला इतकं हळवं झालं सांगतो तुम्हाला. गायकवाड सरां हे प्रत्येकाबद्दल त्यांची नाळ आहे, त्यांच्या गावाकडच्या लोकांसुद्धा नाळ आहे. त्यांच्या गावाकडं त्यांचं पुस्तक प्रकाशन त्यांच्या गावाने केलं, ते विसरले नाहीत. एरवी रागाने लालबुंद होणारा माणूस आज आईच्या आठवणी ढसाढसा रडतो, तितकाच हळवासुद्धा आहे. हां. आणि कोण म्हणतात निर्जीव नसतात पुस्तक आणि पुतळे, निर्जीव नसतात पुस्तक आणि पुतळे, त्यांची जिवंतपणा फक्त जिज्ञासूलाच कळे. हा माऊलीचा फोटो नुसता घरात जर ठेवला तुमच्या गायकवाड सरांच्या, तर सगळा इतिहासाचा पट वर्षानुवर्षे उकलत जाईल, इतकं हे वाचन आहे त्याच्यामध्ये.
यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना ज्येष्ठ विचारवंत व सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक अर्जुन जाधव यांनी सांगितले की लेखक प्राध्यापक गौतम गायकवाड हे महामानव आंबेडकरांचे खरेखुरे अनुयायी आहेत.
आजचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये बराच असा योग साधण्याचा प्रयत्न गौतमरावनी केलेला आहे. आज मराठी भाषा गौरव दिन पण आहे. त्यांच्या मातोश्री सागराबाई यांचा द्वितीय स्मृती दिन आहे आणि या प्रसंगी स्त्रियावर लिहिलेलं अत्यंत सुंदर पुस्तक ते या ठिकाणी प्रकाशित करत आहेत. असा हा योग आहे. गौतमरावच्या बाबतीत मला या ठिकाणी नम्रपणानं सांगावं लागेल, त्यांची आणि माझी फारशी काही जुनी ओळख नाही. गेल्या 2-3 वर्षापासूनची आमची ओळख आहे, परंतु त्यांचं नाव मी अनेक वर्षापासून ऐकत होतो. या 2-3 वर्षामध्ये आम्ही इतकं जवळ आलो की गेल्या 2 वर्षात त्यांनी मला एक 5-6 पुस्तकं भेट दिली.
अध्यक्षीय समारोप करताना डॉक्टर बाबासाहेब ठोंबरे यांनी प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी कार्यकर्तृत्वाचा आलेख चढता ठेवला आहे. ते झोकून देऊन काम करीत आहेत.
साहित्यिकापासनं कवीपर्यंत, विचारवंतापासनं शिक्षक प्राध्यापक विधिज्ञपर्यंत, गझलकारपर्यंत एकाच ठिकाणी चांगल्या कार्यक्रमाला जमवणं ही कसरत मला वाटतं फक्त गौतम गायकवाड साहेब करू जाणत. त्या म्यानामध्ये एक तलवार असते म्हणतात, पण हा म्यान किती मोठा आहे मला काही लक्षात येत नाही. किती तलवारी आपण एका ठिकाणी आणलेल्या आहेत आणि या तलवारी स्त्रीत्वाचा विकास करण्यासाठी भविष्यामध्ये कामाला येतील यात कसलीच शंका नाही. आदरणीय गाटाळ सर असतील, राजपंके सर असतील, यादव सर असतील, हे सर्वजण या कार्यक्रमासाठी आपल्या प्रेमाखातर इथं आलेले आहेत.
मला एका गोष्टीचा फार आनंद होतोय. असं म्हणतात की आयुष्यामधनं जर आनंद वजा केला तर शून्य शिल्लक राहते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल सुरोशे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार लेखक प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप गायकवाड, RG Gaikwad, Jagan Sarvade, प्राध्यापक BS Bansode, Nagesh Jondhale आदींसह मित्रपरिवार व गायकवाड कुटुंबाच्या वतीने पुढाकार घेण्यात आला होता.
आमच्या सोबत मिळाल्यामुळं आम्ही चर्चेतून अभ्यास करायचो. तू आज काय वाचलं, याने काय वाचलं. विद्यापीठापर्यंत पायी चालत जात असताना या ठिकाणी एक एक पुस्तक डोळ्यापुढे ठेवायचो आणि त्या पुस्तकातली वैशिष्ट्ये, त्याची भाषाशैली, त्याचे एकूण चरित्र ते आमच्या पक्क डोक्यात बसायचं. कधी कधी त्या बॉटनिकल गार्डनमध्ये घरून डब्बा येऊन ती या ठिकाणी आम्ही त्या झाडाखाली संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत बसायचो आणि जातानाही चर्चा करायचो, दुसऱ्या गोष्टी कुठल्याच करत नसायचो. आता ज्यावेळेस गौतम गायकवाडचा जीवन गौरव अंक निघणार आहे त्यावेळेस या ठिकाणी मी फक्त 2 पानं गौतमसाठी लिहून पाठविली. गौतमच्या त्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या, सावंत चांगला लिहिला, असंच पुढे लिहित.
यावेळी लेखक, कवी, साहित्यिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.